खामगाव विधानसभा मतदारसंघात सलग पंधरा वर्षे काँग्रेसच्या माध्यमातून आमदार म्हणून नेतृत्व करणारे दिलीप कुमार सानंदा यांनी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे दरम्यान आज पाच जून रोजी खामगाव येथे आळावा व नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अमरावती विभागाचे समन्वयक तथा विधान परिषद सदस्य संजय खुळके जिल्हाध्यक्ष नाजेर काजी आधी मान्यवर उपस्थित होते काँग्रेस पक्ष त्याग करून राष्ट्रवादीत का प्रवेश घेतला याबाबत दिलीप कुमार सानंदा यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले असता ते काय म्हणाले आपणच ऐका काय नेमकी भूमिका आहे बारा तारखेला आपण प्रवेश घेतात राष्ट्रवादी काँग्रेस काय असं लढलो नेतो काँग्रेस म्हणून काँग्रेस सोडायची वाटलं कायच नाही घडण्याचा प्रश्नच नाही जेवढेही काँग्रेसमध्ये नेते आहेत त्याच्याबद्दल नेतांत आज आहे चाळीस वर्ष मला पक्षाने भरपूर काही दिलं मी म्हणेल ती पूर्व दिशा खांबा मतदारसंघामध्ये होती त्यानंतर एखाद्या वेळेस टाय देखील आला तर मोठ्या नेत्याने म्हटलं याला तिकीट द्यायचं मी म्हटलं नाही तरी मी म्हटलं ते मान्य झालं आजपर्यंत मी मा अल्पसंख्यक समाजात असताना देखील पक्ष मला भरपूर दिलं त्याचे उपकार तर मी आयुष्यभर फेडू शकणार नाही परंतु आज कार्यकर्त्याला मोठा करायचं आहे दादांचा जो पक्ष आहे शाहू फुले आंबेडकर महात्मा गांधी मौलाना अब्दुल कलाम आझाद तोच विचारसरणीचा आहे कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये राहून लोकांची सेवा करण्यासाठी सत्तेचा मार्ग पाहिजे त्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांनी चाळीस वर्ष माझ्यासोबत मनापासून तन मन मनधनानं माझ्यासोबत राहिले त्यांचा आज मला बघायचं मग दादाला भविष्यामध्ये मुख्यमंत्री करायचं आहे म्हणून विदर्भामध्ये जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आतापर्यंत आपल्याला भूमिका अशी काँग्रेस सोडणार नाही काय घडलं कुठं सोडले मी काँग्रेसमध्येच आहे ना तीच विचारसरणी आहे फक्त भारतीय निघून राहा तिथं राष्ट्रवादी आहे काँग्रेसच आहे ना जी काँग्रेसची विचारसरणी आहे ती दादांच्या पक्षाची तीच विचारसरणी आहे कुठं सोडली काँग्रेस कोण म्हणतो पण दादांचा पक्ष आज महायुतीमध्ये जाऊन बसलाय ना मग काय विचारसरणीमध्ये फरक नाही पडत असं वाटतंय कुठे विचार करतील त्यांनी म्हटलं आमचा पाठिंबा आहे दादानी विचारसरणी सोडलेली नाही फक्त पाठिंबा प्रदेश अध्यक्ष काँग्रेसच्या असं म्हणतात की लालचे पोटी किंवा पोटी काँग्रेस सोडतात लालसा भीती आजपर्यंत काय झालं मला कसली भीती, कस भीती? माझ्यावर कोणती क्रिमिनल केस नाही माझे कोणते दोन नंबरचे धंदे नाही मग कसली भीती जर भीती असती तर अकरा वर्ष होते त्यांना भीतीपोडी ते काही कारवाई करू शकले असते काही श्रेमचे काहीच कारवाई करू शकले नाही राणा कधी घाबरधावर नाही हे तुम्हाला सर्वांना माहीत कुंभकरांना या कार्यक्रमाचं निमंत्रण असेल बारा जून शंभर टक्के निमंत्रण असेल दादाला मी म्हणत चला आपण त्यांच्या घरी दोन चार घेऊन येऊ मित्र पक्ष म्हणजे मित्र धर्म पाळायलाच पाहिजे हेलिकॉप्टरनं का पुष्पवृष्टी आहे फुटकरांच्या समाधीवर पहा भाऊसाहेब फुटकरांच्या समाधीवर पुष्पवृष्टी करू नंतर गावातला पुतळा लावतो विधान परिषद आणि मंत्रिपदाची काही ऑफर आली दादा जोहरी आहे त्यांना माहित आहे हिरा कोण आहे खास कोण आहे ते निर्णय घेतील